मंदिराच्या शेजारीच किल्ल्यावरती असलेला पाण्याचा तलाव शेजारी आहे, टाके आहे मोठे, त्यात आपण आतमध्ये जाऊन पाहूया, ज्याचा किल्ल्यावरती पाणी पिण्यासाठी वापर केला जात असे. कातळ खडकामध्ये कातळ खडक खोदून फोडून तयार केलेले हे पाण्याचा तलाव आणि पुढील बाजूला बालेकिल्ल्याचं सुळका आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. तर आता आपण बालेकिल्ल्याकडे निघालेलो आहोत. बालेकिल्ल्याकडे जात असताना पुन्हा काही वास्तूंचे अवशेष या ठिकाणी आपल्याला दिसतात. किल्ले तुंग आताच म्हटल्याप्रमाणे 1657मध्ये स्वराज्यात सामील झाला होता. आता आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने चाललो आहोत. बालेकिल्ल्याकडे जात असताना दोन टप्पे पार करून आपल्याला या ठिकाणी जावं लागतं आणि तिथून जात असताना कळतं की याला कठीणगड असं नाव यामुळेच पडलेलं असावं. 1660मध्ये पवन मावळच्या सुरक्षिततेसाठी छत्रपती शिवरायांनी नेताजी पालकरांची या भागामध्ये नियुक्ती केली होती. नेताजी पालकरांनी त्यावेळी या भागाला सुरक्षित ठेवण्याचं कार्य या ठिकाणी केलं.